नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या हक्काच्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे आधुनिक शेती तंत्र मार्ग विकासाचा या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, आपण ऊस लागवडीसाठी फुले दोनशे पासष्ट या व्हरायटीची लागवड करत असतात. आज आपण याच फुले दोनशे पासष्ट वाणाबद्दल संपूर्ण माहिती बघणार आहोत. शेतकरी मित्रांनो, फुले दोनशे पासष्ट म्हणजेच की सी ओ एम झिरो दोनशे पासष्ट हे ऊस वाण महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी यांनी दोन हजार सात साली प्रसारित केलेलं वाण आहे. ही जात कमी पाण्यात जास्त उत्पादन देणारी एक व्हरायटी आहे. अडसाली, पूर्व हंगाम आणि एकसाली अशा सर्वच लागवडीसाठी हा ऊस चांगला आहे. शेतकरी मित्रांनो, ह्या व्हरायटीच्या ऊसाचे अडसाली दोनशे टनापर्यंत हेक्टरी उत्पादन मिळते. तसेच पूर्व हंगामात एकशे चौसष्ट टन प्रति हेक्टर आणि एक साली एकशे पन्नास टन प्रति हेक्टर उत्पन्न देणारे हे एक उत्तम ऊसाचे वाण आहे. शेतकरी मित्रांनो, हे वाण क्षारयुक्त जमिनीमध्ये सुद्धा लागवडी योग्य आहे. क्षारयुक्त जमीन तसेच भारी काळी ते मध्यम जमीन आणि ज्यात पाण्याचा उत्तम निचरा होतो अशा जमिनीत, अशा सर्वच प्रकारच्या जमिनीत हे ऊस वाण लागवडी योग्य आहे. हे वाण हलक्या हिरव्या रंगाचे असून मध्यम आकाराचा ऊस याचा असतो. अडसाली सोळा ते अठरा महिने कालावधी असणारे फुले दोनशे पासष्ट हे वाण आहे. शेतकरी मित्रांनो, कमी पाण्यात सुद्धा हे वाण चांगल्या प्रकारे येते. ही व्हरायटी उशिरा काढणी केली तरी सुद्धा चांगले उत्पन्न देते. भरपूर प्रमाणात फुटवे, चांगला खोडवा आणि पाण्याचा ताण सहन करणारी ही एक जात जास्त उत्पादन देणारी एक व्हरायटी आहे. तसेच रोगप्रतिकारक क्षमतासुद्धा ह्या व्हरायटीमध्ये चांगली असल्यामुळे हे वाण रोगास देखील बळी पडत नाही. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे फुले दोनशे पासष्ट ही ऊसाची व्हरायटी सर्वात जास्त उत्पन्न देणारी एक चांगली व्हरायटी आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याला जर कीटकनाशक, बुरशीनाशक, पी जी आर किंवा शेतीविषयक वस्तू खरेदी करायच्या असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेल्या आहेत, त्यावरती क्लिक करून आपण शेतीविषयक वस्तूंची खरेदी करू शकतात. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे फुले दोनशे पासष्ट म्हणजेच की सी ओ एम झिरो दोनशे पासष्ट या ऊस वाणाबद्दल थोडक्यात माहिती आपण पाहिली आहे. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या आधुनिक शेती तंत्र या चॅनलला सबस्क्राईब करा.